PremX Horror Stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, तर आजची स्टोरी आम्हाला सांगितलेली आहे एका सबस्क्रायबरने, जी की आपल्या लातूर जिल्ह्यामध्येच राहतो. तर स्टोरी अशी आहे की आपण स्टोरीला चला सुरुवात करूया आणि तुम्ही स्टोरी शेवटपर्यंत पहा. तर लातूर जिल्ह्यामध्ये एक जो पिवळा तीन चाकी वाहन असतो ना, तो वाहन चालवणारा एक चालक होता. त्याने म्हणजे हप्त्यावर ऑटो घेण्याचा विचार केला, पण पैसे नसल्यामुळे त्याने जुना ऑटो घेतला होता, पिवळा तीन चाकी. तर तो लातूर ते स्वतःच्या गावामध्ये ऑटो चालवायचा आणि त्याला चांगलं प्रॉफिट होत होतं. म्हणजे ऑटो जुना एकतर ई एम I नाही आणि स्वतःच्या घरी पैसे जायचे. मग तो रोज चालवायचा आणि एके दिवशी एका मित्राचं भाडं घेऊन तो गेला, लातूरला राहायला जायचं होतं त्याला. मग त्याने ऑटोमध्ये संपूर्ण सामान भरलं आणि गेला. लातूरमध्ये गेल्यानंतर त्याने रूममध्ये संपूर्ण सामान खाली केलं आणि सामान खाली झाल्यानंतर अजून गावातले एक दोन गिराईक आले, म्हणजे की लातूर ते दुसऱ्या गावी जायचं होतं त्यांना. मग तो त्यांना सोडून आला. मग एवढ्यात काय झालं, सोडून आल्यावर थोडासा उशीर झाला, म्हणजे की रात्री रात्री बेरात्री झाली तिथून निघण्यासाठी आणि दहा वाजेपर्यंत तो लातूरमध्ये पोहोचला. आता लातूर ते त्याच्या गावामध्ये जायचं होतं आणि रस्ता होता पस्तीस ते पंचेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावरचा तो रस्ता होता. मग तो निघाला लातूरमध्ये, त्याने नाश्ता केला दहा साडे दहा वाजता आणि निघाला आपल्या गावाकडे. मग त्याला होती दारू पिण्याची सवय आणि वाटेमध्ये लातूरच्या थोडंच बाहेर निघाल्यावर तिथे एक त्याला बार दिसला. तो बार मध्ये घुसला, त्याने दारू पिली आणि मग तो गाडी चालवून घरी जाऊ म्हटला. मग तितक्यात त्या बारवर त्याला वाजले साडे अकरा वाजून गेले, त्याच्या पुढे टाइम गेला. मग तो हळूहळू गेला आणि त्याला थोडंच पाच किलोमीटर पुढे गेल्यावर एक बाई दिसली. साडी त्या बाईने लाल घातली होती, मेकअप इतका भयंकर केलता की एकदम ती बाहुलीसारखा पांढरा शिपट, जसं की एक नवरी मेकअप करते तसा टाईपचा तिने मेकअप केलेला होता. मग या माणसाने काय केलं, तिला पाहिलं, तिने लिफ्ट मागितली. अं, त्याने ऑटो थांब केला आणि समोर त्या तीन चाकी ऑटोमध्ये, म्हणजे आता ही जागा समोर असते ना, आणि मागे ती बाई म्हणली मला भीती वाटते, मला पुढे जायचंय आणि मी समोर बसू का? मग त्या ड्रायव्हरने, चालकाने म्हटलं हो बसा. तो होता पिलेला आणि मग ती बाई बसली. बसल्याच्या नंतर ऑटो सुरू केला, थोडं पुढे गेला, पण ती बाई ज्या प्रकारे बसली होती, याने दारू पिलेली होती, त्या बाईचे पाय ऑटो मधून खाली घासत होते रोडवर आणि रोडवर अशा प्रकारे घासत होते की रोडच्या कडेला तिच्या पायाने रक्त असं घासू घासू रक्त निघालतं आणि ते रक्त खूप लांबपर्यंत होतं. मग त्या चालकाने लक्ष दिलेलं नाही, ऑटो ड्रायव्हरने. मग नंतर थोडं एक वाकान आलं, वळण आलं. त्या वळणाला आता इकडे इकडे म्हणजे चौरस्ता आल्यानंतर गाड्या बघायला लागतात ना इकडल्या रस्त्याच्या इकडल्या. मग त्याने इकडे पाहिलं आणि जसाच त्याने इकडे पाहिला, त्या बाईचे पाय खाली होते. त्याने म्हटला, तुमचे पाय वरी घ्या ना. ती म्हटली हो घेते. मग त्या बाईने पाय वरी घेतले, त्या बाईचे पाय उलटे होते आणि याने लक्ष दिलं नाही. थोडासा पुढे गेला आणि एक ऊसाचं शेत दिसलं त्याला, समोर ऊसाचं शेत होतं. मग ती बाई तिथे थांबली आणि म्हणाली, मला इथेच सोडा. ती बाई तिथे उतरली आणि त्या माणसाला एक विचित्र प्रकारे बोलवायला लागली आपल्याकडे, म्हणजे की इशारे द्यायला लागली. आणि आता तो पेल पिलेला होता एकतर आणि त्याची नियत थोडीशी बिघडली. मग त्याला वाटलं की त्याच्यासाठीच बोलत आहे म्हणून तो उतरला आणि जसाच त्या बाईजवळ गेला, ती बाई जवळ गेल्यानंतर ती बाई थोडंसं पुढे दिसायची. मग अचानकपणे ती बाई शिरली त्या ऊसामध्ये आणि आता याला काही समजलं नाही. एकतर त्या टायमाला मोबाईल नव्हते, ही गोष्ट एक वीस पंचवीस वर्षा आधीची आहे. त्या टायमाला मोबाईल पण नव्हते कोणाकडे. मग तो काय करायचा, तो जे पिवळा ऑटो आहे त्याच्या असं रिवर्स लावायचा आणि त्याचा जो उजेड असतो त्या उजेडाने तो मध्ये बघायचा ऊसामध्ये. हा, एका सरीमध्ये सापडली. मग तो उतरला, जसं जवळ जवळ गेला तिथून गायब. आणि ती एक पाच सहा सऱ्याच्या पलीकडे दिसायची आणि जसंच तिथे गेला ती आणि दुसरीकडे दिसायची बाई. मग काय झालं, असंच केला तो तिथे दीड दोन तास असंच फिरत राहिला तिच्या मागे. मग अचानकपणे त्याची जेवढं त्याने पेली होती संपूर्ण उतरली आणि इथे ती न दिसली नाही, त्याच्यामुळे त्याने माघारी फिरलं, ऑटोकडे जाऊया म्हटलं. मग जसाच तो ऑटोकडे गेला आणि त्याला मागून हाक मारली, ओय नाही यायचं काय तुला, इतकं म्हणताच त्याने मागे वळून पाहिलं. पाहिलं तर काय, तिने डायरेक्ट त्याची मुंडी धरली आणि मान फिरवली. तो ड्रायव्हर तिथेच जीव त्याने तिथेच तोडला. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आसपासचे जे गावकरी होते त्यांना माहिती होतं इथे असे प्रकरण होतातच, कारण त्या बाईने फाशी घेतलेली होती सासरवाडीला कंटाळून. आणि तिथे दर म्हणजे महिन्यात एक तर का होईना जीव तिथे अशाच प्रकारे जात होता.
मग आपली स्टोरी इथपर्यंतच सांगितलेली होती. आपण इथे स्टोरी संपूया. तुम्हाला जर ही स्टोरी कुठली आहे हे माहिती करायचं असेल तर आमच्या इंस्टाग्राममध्ये बायोची इंस्टाग्रामची लिंक आहे यूट्यूबच्या बायोमध्ये, तुम्ही तिथे डी एम करू शकता आणि विचारू शकता. किंवा जर तुम्हाला तुमच्या जवळ देखील अशी स्टोरी असेल तर मला डी एम मध्ये सेंड करायचं विसरू नका. तुमची देखील स्टोरी इथे सांगितली जाईल. धन्यवाद.
PremX Horror Stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.